नमस्कार, प्रमिलास रेसिपीमध्ये तुमचं सर्वांचं खूप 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 स्वागत. सर्वप्रथम पंधरा ऑगस्ट स्वातंत्र्य दिनाच्या आणि श्रीकृष्ण जन्माष्टमीच्या तुम्हाला सगळ्यांना माझ्याकडून खूप खूप शुभेच्छा. आज आपल्याला श्रीकृष्ण जन्माष्टमी निमित्त प्रसादासाठी बिना पाकाचे गोविंद लाडू तयार करायचे. करायला अगदी सोपे आहे, झटपट तयार होतात. हे लाडू अगदी महिनाभर छान टिकतात. जर माझ्या रेसिपीज तुम्हाला बघायला आवडत असतील तर एक लाईक जरूर करा आणि जे कोणी आता माझ्या रेसिपीज नव्याने बघत आहेत त्यांनी माझ्या चॅनेलला जरूर सबस्क्राईब सुद्धा करा. तर आता गोविंद लाडू तयार करण्यासाठी काय काय साहित्य लागणार आहे ते बघूया. आता आपण गोविंद लाडू करण्यासाठी साहित्य बघूया काय काय घेतलंय ते. इथे एक वाटी भरून पोहे घेतलेत, काजू आणि बदाम मिळून अर्धी वाटी त्याच वाटीने घेतलेत, त्याच वाटीने शेंगदाणे अर्धी वाटी, त्याच वाटीने पाऊण वाटी गूळ सुरीने कापून घेतलाय, त्याच वाटीने सुकं खोबरं अर्धी वाटी खिसून घेतलंय, त्याच वाटीने पाव वाटी खारीक पावडर घेतले, इथे वेलची पावडर एक चमचा, अर्धा चमचा तीळ, मगजबी आणि पिस्त्याचे काप डेकोरेशन करता, अर्धा चमचा खसखस, अर्धा चमचा सुंठ पावडर, जायफळ आणि थोडंसं आपल्याला तूप लागेल. आता आपल्याला सारं साहित्य भाजून घ्यायचंय. तर इथे मी गॅसवर पॅन ठेवलाय. पॅनमध्ये आपण पोहे घालूया. पोहे आपल्याला तीन ते चार मिनिटं मध्यम गॅसवरती चांगले कुरकुरीत होईपर्यंत भाजून घ्यायचे. हे बघा, तीन ते चार मिनिटं पोहे चांगले मी भाजून घेतलेत. पोह्यातला सगळा ओलावा कमी झालेला आहे. असे पोहे आकसलेले आहेत. हे बघा, भाजल्यानंतर मस्त कुरकुरीत झालेत. असेच पोहे इथे भाजून घ्यायचेत आपल्याला, म्हणजे लाडू चवीला पण खूप छान होतात आणि महिनाभर टिकतात सुद्धा छान. आता आपण हे भाजलेले पोहे काढून घेऊया. आता आपण अर्धा चमचा तूप घालूया. आता तूप चांगलं गरम झालंय, आपण शेंगदाणे घालूया. शेंगदाणे सुद्धा छान खरपूस असे भाजून घ्यायचेत आपल्याला. हे बघा, तीन चार मिनिटं शेंगदाणे सुद्धा छान खरपूस भाजून घेतले. आता आपण काढून घेऊया. आता त्याच पॅनमध्ये अर्धा चमचा आणखी तूप घालूया. आता आपण काजू बदाम घालूया तुपावरती. हे सुद्धा आपल्याला तीन चार मिनिटं चांगले खरपूस असे भाजून घ्यायचे. हे बघा, काजू बदाम सुद्धा तीन चार मिनिटं चांगले भाजून घेतले, मस्त फुललेले आहेत. आता आपण काढून घेऊया. इथे मी दोन चमचे मनुके घेतले, ते सुद्धा घालूया.
आणि छान आपण भाजून घेऊया. हे बघा, मनुके सुद्धा छान फुलेपर्यंत भाजून घेतलेत, मस्त फुललेले आहेत. आता आपण काढून घेऊया. आता आपण सुकं खोबरं घालूया. खोबरं सुद्धा छान आपल्याला सोनेरी रंगावरती भाजून घ्यायचंय. हे बघा, दोन मिनिटं हलक्याशा सोनेरी रंगावरती खोबरं सुद्धा छान इथे भाजून झाले. आपण काढून घेऊया. आता आपण अर्धा चमचा तूप घालूया. आपण खारीक पावडर घालूया तुपावरती. हलकीशी भाजून घ्यायची आपल्याला. जर तुमच्याकडे अशी विकतची पावडर नसेल तर खारीक असली घरात तर तुम्ही खारीक सुद्धा इथे वापरू शकता. बिया काढून खारकीचे बारीक तुकडे करून घ्यायचे आणि खारीक सुद्धा तुपावरती भाजून घ्यायची, म्हणजे मिक्सरला चांगली बारीक होते. हे बघा, दोन मिनिटं अगदी बारीक गॅसवरती खारीक पावडर सुद्धा चांगली भाजून घेतली. आता त्याच्यामध्ये आपण खसखस घालूया आणि तीळ सुद्धा घालूया. मिनिटभर सारा आपण आणखी भाजून घेऊया. आता मिनिटभर सगळं चांगलं आणखी भाजून झाले. गॅस बंद करूया आणि हे खारीक पावडर सुद्धा काढून ठेवूया. आता सारं साहित्य आपलं इथे भाजून झालेलं आहे आणि थंड झालंय चांगलं. हे बघा, मस्त पोहे कुरकुरीत झाले भाजल्यानंतर. खोबरं सुद्धा आपलं छान असं कुरकुरीत झालेलं आहे. आता सर्वात आधी आपल्याला पोहे बारीक करून घ्यायचे. तर इथे मी मिक्सरचं भांडं घेतलंय. आपण भांड्यामध्ये पोहे घेऊया आणि बारीक रवाळ असे वाटून घेऊया. हे बघा, पोहे इथे मी असे दरदरीत वाटून घेतलेत. फार अगदी बारीक पीठ होईपर्यंत वाटलेले नाहीत. ह्या पद्धतीने असे जाड रव्यासारखे वाटलेले. आता आपण हे पोहे काढून ठेवूया. त्याच भांड्यामध्ये आपल्याला शेंगदाणे आणि काजू बदाम वाटून घ्यायचे. भांड्यामध्ये घालूया. गूळ सुद्धा घालूया, म्हणजे गूळ पण चांगला आपला एकजीव होण्यासाठी मदत होईल. हे बघा, शेंगदाणे, काजू बदाम आणि गूळ मी असं दरदरीत वाटून घेतलेलं आहे. गूळ सुद्धा शेंगदाण्याबरोबरच वाटायचा, म्हणजे लाडूच्या मिश्रणाला छान बाइंडिंग येतं आणि लाडू चांगले वळले जातात. आपण आता ताटामध्ये काढून घेऊया. आता आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये खोबरं घालूया, खारीक पावडर घालूया आणि पुन्हा एकदा छान असं दरदरीत वाटून घेऊया. हे बघा, खारीक पावडर आणि खोबरं दरदरीत वाटून घेतले. आता ते पण काढून घेऊया ताटामध्ये.
हे बघा, सगळं साहित्य आता आपल्या इथे वाटून झालेलं आहे. आता आपण सुंठ पावडर आणि वेलची पावडर घालूया. छान असा सुगंध येण्याकरता सुंठ पावडर सुद्धा घालायची वेलची पावडरी बरोबर, आणि चवीला सुद्धा लाडू छान लागतात सुंठ पावडरीमुळे. थोडंसं आपण जायफळ खिसून घालूया, सुगंधापुरतं घालायचं. आता आपण मनुके घालूया. सगळं हाताने एकजीव करून घेऊया. हे बघा, आता हे सारं मिश्रण चांगलं हाताने एकजीव करून घेतलंय. मिश्रणाचा असा गोळा करून बघितला तर घट्ट गोळा तयार होतोय. तरी सुद्धा आपल्याला इथे थोडंसं वितळलेलं तूप वापरायचंय. त्याच्याने काय होणार, आपले लाडू छान वळून घेता येतील, खमंग सुद्धा होतील चवीला आणि महिनाभर टिकायला सुद्धा मदत होईल. इथे मी एक वाटी भरून पोहे वापरले होते, तर पाऊण वाटी गूळ वापरला होता आणि पाव वाटी खारीक पावडर इथे मी वापरलेली. खारीक पावडर बऱ्यापैकी गोड असते, त्याच्यामुळे मी थोडासा गूळ इथे कमी वापरलेला आहे. तुम्ही ज्या भांड्याने किंवा वाटीने पोहे मोजून घेणार त्याच भांड्याने किंवा वाटीने गूळ सुद्धा मोजूनच घ्यायचा, म्हणजे गुळाचा गोडवा अगदी बरोबर होतो लाडूला. आता आपण वितळलेलं थोडं थोडं तूप घालूया. आपल्याला थोडंसं वितळलेलं तूप घालायचंय. आधी आपण चमचाभर घालूया आणि हाताने चांगलं एकजीव करून घेऊया. एकदमच जास्तीचं तूप इथे घालायचं नाही, नाहीतर तूप जास्त होऊ शकतं. आधी बघायचं, एकजीव करून घ्यायचं आणि बघायचं की छान लाडू वळून घेता येतोय की नाही ते. आणखी एक चमचा आपण घालूया तूप. तूप घालताना वितळवूनच घालायचं, नाहीतर मग बिना वितळता तूप इथे घातलं तरी सुद्धा जास्त होऊ शकतं. चांगलं एकजीव करून घेऊया. पण आणखी एक चमचा तूप घालूया. दोन चमचे आपण आधी तूप घातलेलं आहे, आता हा तिसरा चमचा तूप घातलेला आहे. चांगला हाताने एकजीव करून घेऊया. आता इथे थोडंसं तूप वितळलेलं राहिलेलं आहे, साधारण अर्धा चमचा, ते सुद्धा आपण घालूया. आता लाडू वळण्यासाठी आपलं मिश्रण इथे तयार झालेलं आहे. थोडं थोडं मिश्रण हातावरती घेऊन दोन्ही हाताने दाबून असं छान गोल लाडू तयार करायचा. तुमच्या आवडीप्रमाणे लहान मोठा तुम्ही लाडू इथे करू शकता. आणि डेकोरेशन करता पिस्त्याचे काप, मगज बी लावायचं वरून.
हे बघा, इथे छान लाडू आपला वळून तयार झालेला आहे. हे बघा, आता ह्या पद्धतीने सगळे लाडू आपण करून घेऊया. श्रीकृष्ण जन्माष्टमी निमित्त प्रसादासाठी गोविंद लाडू इथे करून तयार झालेले किती छान झालेत बघा. चवीला खमंग आणि मस्त खुसखुशीत झालेले आहेत. दिसायला सुद्धा खूप छान दिसत आहेत. हे लाडू करण्यासाठी जेवढं आपण साहित्य घेतलं होतं त्याच्यामध्ये असे मोठे मोठे सात लाडू तयार झालेले आहेत. तुम्ही नैवेद्य करता सात, नऊ, अकरा लाडू बनवू शकता किंवा जास्तीचे सुद्धा बनवून ठेवू शकता. हे लाडू खायला तर खूप छान लागतातच, पण पौष्टिक सुद्धा आहेत. तर हे लाडू तुम्ही मुलांच्या डब्याला सुद्धा बनवून देऊ शकता. तर असे लाडू श्रीकृष्ण जन्माष्टमीला तुम्ही सुद्धा बनवा. तुम्ही केलेले लाडू कसे झाले ते मला कमेंट करून नक्की सांगा. आजची रेसिपी जर आवडली असेल तर एक लाईक सुद्धा करा आणि जे कोणी आत्ता माझ्या रेसिपीज नव्याने बघत आहेत त्यांनी माझ्या चॅनेलला जरूर सबस्क्राईब सुद्धा करा. ह्यातला एक लाडू मी तुम्हाला तोडून दाखवते. बिना पाकाचे गोविंद लाडू इथे किती छान तयार झालेत बघा. चवीला खमंग, पौष्टिक आणि मस्त खुसखुशीत असे इथे तयार झालेले आहेत. हे लाडू डेकोरेशन करण्याकरता तुम्ही डेसिकेटेड कोकोनट लावू शकता किंवा वरून खसखस सुद्धा लावू शकता. लाडू दिसायला खूप मस्त दिसतात. हे बघा.